आजपर्यंत तुम्ही मोठ्या मोठ्या शहरातल्या कावड यात्रा पाहिल्या असतील, पण मेळघाटातही काही दिवसापासून कावड यात्रा लागल्या. तुम्ही जर इकडच्या बाजून पाहत असाल तर सध्या भव्य अशी कावड यात्रा मेळघाटातल्या त्याच्या खास वातावरणात या ठिकाणून मार्गस्थ होत आहे. नाचत नाचत गाचत सर्वजण या कावड यात्रेत सध्या सहभागी झाले आहेत. एक वेगळा आनंद आहे आणि काही ते एकदम साधं भोळं वातावरण आणि त्याच्यात हे कावड यात्रा सध्या या ठिकाणाहून चालली. भव्य मोठी कावड यात्रेचं स्वरूप या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिसून राहिलं आहे. सर्व लोक जे आहेत ते एकदम आपल्या पारंपरिक यात सहभागी झाले आहेत.
D J.
तर या ठिकाणी आजच्या या म्हणजे कावड यात्रेत एक दादा सहभागी झाला. दादा, कसा काय आनंद येऊन राहिला बा?
लय मजा येऊ राहिला भाऊ, एक नंबर मजा येते आम्हाला.
हा, बर, कुठून आले?
कुठून भुमनबळ्यापासून चिखलेश्वर महादेव मंदिर पर्यंत चाललो आम्ही.
किती वाजता निघाले?
आम्ही अकरा वाजता निघालो आता.
बर बर,
हा, काही विषय आहे का?
आनंद मस्त घेऊन राहिले.
एक नंबर विषय मला मजा येऊन राहिली, एक नंबर मजा येऊन राहिली, काही विषय नाही. आमची यात्रा बरोबर सफल होऊन राहिली आता, काही विषय नाही, काही टेन्शन नाही.
बरं,
हर हर महादेव, बढिया ठिकाणी एक नंबर.
आज डोमनबल्ला इस गांव में भव्य कावड़ यात्रा का आयोजन किया गया है. कावड़ यात्रा आज से गए चार पाँच साल से कंटिन्यू डोमनबल्ला वासियों का कावड़ यात्रा का आयोजन करते आ रहे हैं और साल बे साल जो कावड़ यात्रा निकल रही है डोमनबल्ला से, डोमनबल्ला ही नहीं, जो आजू बाजू के गांव है, बदनापुर, सोलामू, कालापानी, हिरदामल, ये बाकी के गांव भी वो कावड़ का उत्साह देख के उस कावड़ यात्रा में शामिल हो रहे हैं. तो मैं इस एरिया के सभी जनताओं से आह्वान करता हूँ कि एक भक्तिमय वातावरण में इस कावड़ यात्रा में सभी शामिल होकर जो उत्साह मना रहे हैं, उस वजह से उनको सबको अभिनंदन, धन्यवाद करता हूँ. और जो पैदल जा रहे हैं उनको भी उनके उत्तम आरोग्य के लिए शुभकामनाएं देता हूँ.
पैसे शिकवा लागत नाही.
त्या कावड यात्रेत आणखीन एक दादा. दादा, कसा काय आनंद येऊन राहिला?
भरपूर आनंद आहे. आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम करतो. आम्हाला यावर्षी करत करत दोन वर्ष झाले, हा तिसऱ्या वर्षी आहे. आम्हाला भरपूर आनंद आहे. अं, महादेवाची सेवा करत करत आम्ही नाही, आम्हाला सवय पडली.
बरं, तुम्ही तर बिना चपलीचे आहे बा.
आम्ही हे तिसऱ्या वर्षी आहे आमचं. आम्ही भरपूर वेळ झाला. आम्ही दोन वर्ष आम्हाला असं काही वाटलं नाही की आम्ही एवढं दहा पंधरा किलोमीटर चालत गेलो तरी आम्ही हा सण दरवर्षी करतो. आम्हाला भक्ती भावनाची एवढी की समजा.
या कावड यात्रेत सहभागी झालेले सर्व कावडधारी बिना चपली चालले आहेत. दादा, कसा काय आनंद येऊन राहिला? काही जास्त भारी नाही ना?
नाही नाही, मस्त आहे.
हा,
हो. तर आणखीन एक मित्र आहे. कसा काय, कैसा लग रहा है?
बहुत बढिया.
बहुत बढिया. हो. आता तुम्ही सांगा, त्याच्या खांद्यावर एवढं मोठं वजन आहे, ते आपल्यासोबत बोलतील कसे काय? हा आनंद घेऊन राहिले मेळघाटातले जे लोक आहेत, हर हर महादेव म्हणून आपली कावड घेऊन ते चिखले शहरात तुम्ही जर पाहत असाल तर चिखले शहरावर सध्या निघाले आहेत. हा आनंद आहे. आणि सोबत त्याचं जे साहित्य गीत्य घेऊन हे ट्रॅक्टर वगैरे घेऊन ते सध्या या ठिकाणी निघालेले आहेत.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परत.